नमस्कार मित्रांनो, मी किरण आणि पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या नाणेघाटमध्ये रानभाजी महोत्सव आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाचे आयोजन करते आहेत ऋषिकेश परिवार. आणि तुम्हाला तर माहितच आहे, ऋषिकेश परिवार ही खूप अशी महाराष्ट्रात नावाजलेली एक संस्था आहे आणि या संस्थेने आजपर्यंत खूप असे छान छान कार्य पण का पार केलेले आहेत. आणि सर्वात महत्वाचं, आपल्या ह्या आदिवासी भागामध्ये या ऋषिकेश परिवारातर्फे आजपर्यंत खूप अशी मोठी मोठी विकास कामे पण झालेली आहेत.
आणि हा आमच्या आदिवासी भागातील निसर्ग सौंदर्याचा खजिना आणि या ऋषिकेश परिवाराने होतकरू तरुणांना कामं पण दिले आहेत.
त्यामुळे या ऋषिकेश परिवारानेच नाणेघाट येथे रानभाजी महोत्सव आयोजन केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी तुमच्या कुटुंबासोबत, तुमच्या मित्रांसोबत या रानभाजी महोत्सवाला नक्की भेट द्या. आणि सर्वात महत्वाचं, शेकडो प्रकारच्या रानभाज्या आणि खूप रानभाज्यांच्या चवी चाखण्यासाठी भेटणार आहोत. त्यामुळे तुम्ही नक्की या रानभाजी महोत्सवाला भेट द्या आणि दिनांक 22 सप्टेंबर रविवार लक्षात नक्की ठेवा.